Ranjana's किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया खानदेशी वांग्याचे भरीत. कांद्याची पात घेतलेली आहे एक वाटी चिरून, खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, ओवा कापून घेतलेल्या, जाड मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली एक वाटी. वांगी आता आपण गॅसवर जाळी ठेवून छानपैकी भाजून घेऊया. वांगी आपण भाजून घेतलेली आहे, बघू शकता अशा प्रकारे वांगी भाजून झालेली आहे. आता गॅस आपण बंद करूया आणि वांगी आपण आता कुटायची तयारी करूया. साल काढायचे आणि ते कुटायचे. वांगी आपली छान भाजून झालेली आहे. आता आपण त्याची साल काढून घेऊया. आणि आमच्याकडे बडगी असते लाकडी, त्यामध्ये आपण ठेचून घेऊया. बघू शकता आपण वांग्याला किती छानपैकी तेल सुटलेलं आहे. अशी ठेचणी असते बघा, ठेचणी असते, याच्याने आपण हे वांग छानपैकी कुटून घेऊया. आणि छान असं मिक्स करूया. हे 2 पडी भरून तेल घेतलेलं आहे आपण. ते तेल तापून घ्यायचं चांगलं. आता त्याच्यात मिरच्या तळून घेऊ आपण. मिरचीचे बी उडते त्यामुळे झाकण ठेवायचं.
याच्यावरती थोडं सेंधा नमक टाकू आणि हलवून घेऊ. तर शेंगदाणे पण आपण त्याच प्रकारे तेलात चांगले तळून घेऊ. शेंगदाणे आता आपले थोडे थोडे भाजत आले. आता त्याच्यात खोबऱ्याचे काप केलेले काप टाकू आपण. खोबऱ्याचे काप भाजले गेलेले आहे, त्याच्यात लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकू आणि छान हलवून घेऊ. आता आपल्या तयार केलेल्या मसाल्याचा वास खूप छान येतोय, मिरचीच्या ठेच्याचा.
आता गॅस आपण थोडा वाढवूया. यात आपण आता कांद्याची बारीक चिरलेली पात टाकूया. गॅस कमी करूया आणि याच्या मध्यभागी थोडा ओवा टाकूया. ओवा खूप लवकर टाकला तर तो जळून जाईल, म्हणून शेवटी टाकूया. आणि छान मिक्स करून घेऊया. आहा, किती छान वास येत आहे. यामध्ये टाकूया आपण दीपक गरम मसाला. आपल्या आवडीप्रमाणे थोडा चवीसाठी यात आपण हा मसाला टाकूया. मसाला टाकून झालेला आहे, ते हलवून घेऊया, छान मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आवडीप्रमाणे आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि छान मिक्स करून घेऊ.
आता आपण झाकण ठेवून देऊ आणि वाफ येऊ देऊया. भरीत आपलं बनवून तयार झालेलं आहे, ते आपण एका बाजूला ठेवूया आणि पुरी लाटायला घेऊया. आता तेल तापलेलं आहे, त्याच्यात आपण हे पापड काढून घेऊया थोडे. कणिक मळून घेतलेली आहे आपण छान मस्त. एक गोळा आपण एक वाटी आपण कणिक घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं ओवा टाकून कणिक छान अशी मीठ टाकून कणिक मळून घेतलेली आहे. आणि तसाच एक गोळा आपण कळण्याच्या पिठाचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ज्वारी आणि थोडे उडीद घेऊन हे छान मस्त दळून घेतलेलं आहे आणि आता मीठ टाकून हे भिजवून घेतलेलं आहे आणि याचा छान गोळा करून घेतलेला आहे. चला आपण गोळे करून घेतलेले आहे. आता पुऱ्या लाटूया. अशा मीडियम आकाराच्या छान मस्त लाटून घ्यायच्या. आता ही कळण्याची पुरी आपण लाटून घेऊ. बघू शकता अशा प्रकारे लाटून घ्यायची. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण ही पुरी लाटलेली सोडून घेऊ. अशा प्रकारे बघा आपली पुरी किती छान टम्म फुगलेली आहे. तर आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ आणि अशाच आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ. आता ही कळण्याची पुरी टाकूया. बघा किती छान वास येत आहे आणि पुरी पण कशी छान फुगलेली आहे, सर्व बाजूंनी छान झालेली आहे. आता ती पलटून घेऊ.
आता आपण बनवूया कढी. त्यासाठी लागणारं साहित्य, एक मोठी वाटी छान मस्त फ्रेश दही घेतलेलं आहे आणि एक छोटा चमचा आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी एक चमचा आपण जिरे घेतलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यात थोडं अद्रक, लसूण आणि शेंगदाणे हे घेऊन आपण त्याची चटणी करून घेणार आहोत. कढीपत्ता आणि थोडं 1-2 चमचा तूप घेणार आहोत. लाल मिरची तडक्यासाठी आणि थोडं शेषफूल ते तिचं भांडं घेतलेलं आहे छान, ते तापवून घेतलं. त्याच्यामध्ये आपण आता 2 चमचे तूप टाकू. तूप तापलेलं आहे, त्याच्यात जिरं टाकूया. गॅस कमी करूया, थोडा कढीपत्ता टाकूया, लवंग आणि शेषफूल घेतलेले आहे ते टाकूया. हलवून घेऊ छान. लाल मिरची टाकूया. छान फोडणी तडतडायला लागली की त्याच्यात ताक टाकूया. आणि सतत ढवळत राहूया. गॅस थोडा वाढवूया. आता कढीचा वास आपला खूप छान आलेला आहे. त्यात थोडे मीठ टाकूया. चवीप्रमाणे आपल्या आवडीप्रमाणे मीठ टाकायचे. कढी आपली होत आलेली आहे. त्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. कढी साईडला ठेवूया.